खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा टाळ माझ्या लाख.
सर्वांना नमस्कार. कुंदा या कथेचे आधीचे सर्व एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात हा फोन खरंच माझा शत्रू आहे, सारखा मध्ये मध्ये वाजत असतो, नको तेव्हाच ह्याला वाजायचं असतं, तो चिडचिड करत म्हणाला आणि ती त्याला पाहून लाजून गोरीमोरी झाली. तू काय हसतेस, चल आता, परत येईल कोणाचा फोन, म्हणत दोघे हळदीला गेले. घरी आल्यावर कुंदा खूप थकली होती. तिने चेंजही नाही केली साडी. फ्रेश होऊन डायरेक्ट झोपी गेली. शुभम हॉलमध्ये सरांशी गप्पा मारत होता. त्यानं घड्याळात पाहिलं, 12 वाजले होते. सर, मी आता जाऊन झोपतो, उद्या ऑफिस आहे, म्हणून तो झोपायला गेला. त्याआधी झोपी गेलती. ते पाहून त्याचा पुन्हा हिरमोड झाला. त्याला तिच्याशी बोलायचं होतं. आपलं नातं आपण पुढे नेऊयात. आता किती दिवस असंच मित्र म्हणून राहायचं? शेवटी काही झालं तरी मी तुझा नवरा आहे आणि मलाही माझ्या काही गरजा आहे, भावना आहेत. पण काय फायदा आता, ही तर आधीच झोपली, म्हणत तोही झोपला. पण त्याला काही झोप येईना. तो उठला आणि त्याने कुंदासाठी सर्व रूमभर हार्ट शेप मेणबत्त्या लावल्या. बर्थडेसाठी त्यांनी काही एक्स्ट्रा बलून आणले होते हार्ट शेपचे, ते त्याने रूमवर लावले आणि फरशीवर देखील ठेवले. रूम छान सजवली होती त्यांनी. तेवढ्यात तिची हालचाल झाली आणि ब्लँकेट तिच्या अंगावरून थोडं खाली सरकलं. तसं तिची गोरी गोरी पाठ आणि कंबर त्याला दिसली. ती त्याला स्वतःकडे आकर्षित करत होती. आता त्यालाही ते पाहून राहावेना आणि तो तिच्याजवळ गेला. तिने कूस बदलली. त्याने तिला कुरवाळायला सुरुवात केली. हळूहळू तिला स्पर्श जाणू लागला आणि तिची झोप भंग पावली. त्याने तिच्या चेहऱ्यावरील केस बाजूला केले आणि ती दचकून उठून बसली. आता ती रूम पाहून तिचे तर डोळेच दिपून गेले. सगळीकडे हार्ट शेप बलून आणि मेणबत्त्या हे सगळं पाहून कुंदा खूप लाजली. तिच्या त्या चेहऱ्यावरील लाजणं तिच्या सौंदर्याला चार चांद लावत होतं. त्याने रूममध्ये रूम फ्रेशनर मारले होते. त्याचा सुवास तर तिला वेड लावत होता. त्याने आनंदाने हळूच तिच्या खांद्यावर हात टाकला. तशी ती मोहरली. त्याच्या स्पर्शातली ऊब तिला हवीहवीशी वाटली आणि मान तिरकी करून त्याने त्याचे हात तिच्या गालावर हळूवार फिरवायला सुरुवात केली. तसं तिच्या थंड शरीरात ठिणग्या पडायला सुरुवात झाली. तिच्या छातीची धडधड व्हायला सुरुवात झाली. त्यानं आनंदाने हळूच हात तिच्या कमरेत घातला. पोटावरचा तिचा पदर बाजूला सारला आणि त्याने तिच्या पोटाला स्पर्श केला.
तसं त्या स्पर्शाने कुंदाने तिच्या हाताच्या मुठी आवळल्या आणि डोळे घट्ट मिटून घेतले. शुभमने पदराच्या आतूनच हात घालून हळूच तो हात तिच्या ब्लाऊजला लावला. तो वेड लावणारा स्पर्श तिला सहन न झाल्याने ती त्याच्यापासून दूर पळाली आणि म्हणाली, शुभम बास ना, पुरे आता. आणि शुभम खूप हसला. तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला, का गं इतक्यात बास पण? अगं हा तर फक्त ट्रेलर आहे, अख्खा पिक्चर अजून बघायचा आहे ना, तोही रात्रभर. Are you ready? आणि ती त्याच्या या बोलण्यावर खूप लाजली. तिने तिचं तोंड दोन्ही हातांच्या ओंजळीनं लपवून घेतलं. तुझ्या याच तर अदावर तर फिदा झालो ना मी राणी, शुभम बोलला आणि गुलाबाचं फूल पकडून तिच्यासमोर उभा राहिला. तिनं लाजून ते फूल घेतलं आणि तो म्हणाला, तू खूप वाट पाहिलीस ना गं या क्षणाची, हो ना? आणि मला आता तुला आणखीन दूर नाही ठेवायचं या सुखापासून. तुझा आणि फक्त तुझाच माझ्यावर संपूर्ण अधिकार आहे या क्षणापासून, शुभम म्हणाला. त्यानं तिला बेडवर बसवलं आणि तोही तिच्याजवळ येऊन बसला. तशी तिची चुळबुळ सुरू झाली. तिला तर खूप घाई झाली होती. ती म्हणाली, असं काय बघतोय मला? तो म्हणाला, माझी बायको, तिलाच तर बघतोय. असं बघत राहिलास तर मग आपलं हनीमून कसं होणार? न राहून कुंदा म्हणाली. त्यानं हळूच तिच्या कपाळावर किस केलं आणि बेभान होऊन तिच्या ओठांवर ओठ ठेवून चुंबनांचा वर्षाव करू लागला. तिला त्याचा आवेग आता सहन होईना. तिनं त्याच्या तोंडातून तोंड बाजूला केलं. त्यानं पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातलं. त्याची रोमॅन्सची स्टाईल होती ती, बेभान होऊन तुटून पडायचं त्याच्या शिकारीवर. बिचारी नाजूक कुंदा थकून गेली त्याच्या चुंबनाच्या माऱ्याने. मग त्याने त्याचा मोर्चा वळवला तिच्या मानेवर आणि छातीवर. त्याने हळूच तिच्या छातीवर एक लव बाईट केलं. तशी एक गोड हवीहवीशी वाटणारी शिरशिरी तिच्या सर्व अंगात उठली. शुभम तसाच हळूहळू खाली आला आणि तिच्या बेंबीवरचा पदर बाजूला करत तिथं एक बाईट केलं. तसं तिच्या अंगभर प्रणयलहरी उसळल्या. तिने पाठ फिरवली तशी तिची गोरी पाठ त्याला दिसली. ब्लाऊजचा बॅक गळा खोल होता. आता तिची पाठ त्याला खुणावत होती. त्यानं हळुवार तिच्या पाठीवर हात फिरवत एक किस केला. तसं तिनं तिचं शरीर आकसून घेतलं आणि छातीवर उचलली. त्यानं पाठीमागून तिला घट्ट मिठी मारली. आता त्याचे दोन्ही हात तिच्या पोटावर होते.
तो तिला उघड्या मानेवर किस करत उत्तेजित करत होता. मधून मधून तिच्या मानेवरही बाईट करत होता. तसा तिच्या हृदयात प्रणयाचा अग्नी भडकत होता आणि ती खूप उतावळी झाली होती. तिच्या शरीराला त्याच्या स्पर्शाची ओढ लागली. आता त्यानं हात तिच्या केसात घालून त्यांना मोकळं केलं आणि केसात तोंड घालून सुगंध घेतला. मग हळूच तिच्या साडीच्या मिऱ्यात हात घातला आणि तिच्या काळजात धडकी भरली. तिनं त्याच्या हातावर हात ठेवला आणि त्याला अडवलं, पण तो कसला ऐकतोय? तिने तिचे डोळे बंद केले होते. त्यानं तिच्या मिऱ्या थोड्या वर उचलल्या आणि तिथेच सोडून दिल्या. तिच्या पाठीवरचे सगळे केस बाजूला केले आणि दातानेच तिच्या ब्लाऊजची नॉड खोलली. तसे तिने लाजून गरकन पाठ फिरवली आणि त्याच्या मिठीत शिरली. आता तिला त्याच्याकडे पाहण्याची हिंमत होत नव्हती. तिला स्वतःलाही आरशात पाहायची सुद्धा लाज वाटत होती. त्यानं तिच्या पदराची पिन काढली आणि पदर सळकन खाली आला. तिने दोन्ही हाताने छातीवर हात आडवे धरले. तिचा ऊर जोरजोरात वर खाली होत होता. शुभमने तिला जवळ घेऊन बेडवर उचलून ठेवली. तिच्या सर्वांगावर हळूहळू हात फिरू लागला आणि ती फुलत होती, खुलत होती. तिची कळी हळूहळू उमलत होती. तो पुन्हा तिच्या सर्व चेहऱ्यावर किस करू लागला आणि हळूच तिच्या कानात म्हणाला, I love you Kunda. आणि तिनेही लाजून I love you too Shubham असं म्हटलं. त्यानं दोघांच्याही मधला वस्त्रांचा अडथळा दूर केला आणि तो तिच्यावर आला. आता कुंदाही उतावळी झाली होती. आसुसली होती ती त्याला तिच्यात सामावून घेण्यासाठी. इतक्या दिवसांची दोघांची प्रतीक्षा आता संपणार होती. आणि शेवटी त्यानं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिनं त्याला डोळ्यानेच खुणवलं आणि होकार दिला. त्यानं तिच्यात प्रवेश केला. त्यानं वळव्याच्या पहिल्या पावसासारखं तिच्यावर तुफान वर्षाव केला आणि कुंदा चिंब चिंब होऊन तृप्त होत होती. जसजसा त्याचा आवेग वाढत होता तसतसं तिच्या तोंडातून मादक उद्गार बाहेर येत होते. तिनं बेडशीट घट्ट पकडली होती आणि काही वेळाने तिला तृप्त करून तोही तृप्त झाला. तीही शांत झाली आणि थकून शुभम तिच्या कुशीत झोपला. तुडुंब भरून वाहणारी नदी महासागराला भेटण्यासाठी जशी वाहते आणि मिळून सागरमय होते, तिचं स्वतःचं असं अस्तित्वच काही उरत नाही, तशीच कुंदा सुद्धा शुभमय झाली होती. ती त्याच्या आत सामावून गेली. आता या मिलनाचा आनंदसुद्धा तिच्या उरात मावत नव्हता. तिने फार प्रेमाने त्याच्या कपाळावर एक किस केलं आणि शुभम म्हणाला, कुंदा, आता फक्त इंटरवल झालाय, अर्धा पिक्चर अजून बाकी आहे. आता तू आराम कर, कारण मी पुन्हा तुला त्रास देणार आहे. आणि ती गालात हसून खूप खूप लाजली.
आणि तीही त्याला घट्ट मिठी मारून झोपली आणि गाढ झोपी गेली. आणि पहाटे पहाटे शुभम पुन्हा उठला. त्याने पुन्हा त्याचा अर्धा राहिलेला पिक्चर पूर्ण करायला सुरुवात केली. त्यानं पुन्हा एकदा पहाटे पहाटे तिची शिकार केली. तिला प्रणयाची अंघोळ घातली आणि पुन्हा एकदा दोघे एकमेकांच्या कुशीत गाढ झोपी गेले. सकाळी दोघांना जाग आली आणि रात्रीचं सगळं आठवून दोघे एकमेकांकडे पाहून लाजायला लागले. दोघेही तसेच बिना कपड्याचे अंथरुणात होते. तिने चादर अंगाभोवती गुंडाळली आणि उठली. त्याने परत तिला स्वतःकडे ओढली आणि पुन्हा तिच्या अंगावरून हात फिरवू लागला. ती पुन्हा त्याच्या स्पर्शाने शहारली आणि म्हणाली, उशीर होतोय, ऑफिसला जायचं नाही का? त्यानं श करत तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि तिला किस करणार. तिनं त्याला बाजूला ढकललं आणि म्हणाली, आवरा आता, उशीर झालाय. त्यानं तिला पुन्हा स्वतःकडे ओढलं आणि म्हणाला, तुला असं कसं सोडून जाऊ? माझं मन लागेल का ऑफिसमध्ये? मग त्यानं तिला किस करायला पुन्हा सुरुवात केली आणि दोघे पुन्हा एकरूप झाले. आता खऱ्या अर्थाने त्यांच्या संसाराला सुरुवात झाली होती. I love you Kunda, I really love you, Shubham म्हणाला. I love you too Shubham, म्हणत ती त्याच्या मिठीत तोंड लपवू लागली. अरे बापरे, हे कधी झालं? तो खटाळपणे तिची चेष्टा करत म्हणाला. खरं सांगू शुभम, तू आधीपासूनच एक चांगला मुलगा म्हणून मला आवडायचा, पण कधी प्रेमानं पाहिलं नव्हतं मी तुझ्याकडं. पण मला तू समजून घेतलंस, तसतशी मी तुझ्याकडे ओढली जाऊ लागले आणि माझं मलाच कळलं नाही की मी कधी तुझ्या प्रेमात पडले. मला आता तुझ्याबरोबर राहायचं आहे, कायमचं, तुझी बायको म्हणून, ती लाजत बोलली. हे ऐकून त्याच्या आनंदाला पाराच उरला नाही. आता ते दोघे नवरा बायको सारखे घरात वावरत होते. हळूहळू त्यांच्यातलं प्रेम अजूनच बहरत होतं. आता त्यांची रोजच मिलनरात्र होत असे. दोघेही रोज एकमेकांच्या कुशीत झोपायचे. सरही आता त्यांना सुखी पाहून खुश होते. शुभम ऑफिसला निघाला. कुंदा किचनमध्ये त्याचा डब्बा भरत होती. कुंदा, माझा रुमाल दे. अरे ठेवलाय बेडवर, बघ. अगं नाहीये, तू आत ये आणि दे, तो ओरडून म्हणाला. सर त्यांचं बोलणं बारकाईने ऐकत होते आणि त्यांच्या लक्षात आलं तो तिला का आवाज देतोय. कुंदा बाळा, रूममध्ये जा, काहीतरी महत्त्वाचं काम असेल त्याचं तुझ्याकडे, म्हणत ते हसून त्यांच्या रूममध्ये गेले.
तशी ती लाजून रूममध्ये गेली. काय हे, बाबा आहेत बाहेर, त्यांना कळतं सगळं तुझं हे वागणं बदललेलं, कुंदा बोलली. हो का, मग तुला कळत नाही का मी ऑफिसला जाताना मला काय हवं असतं ते, आणि ते घेतल्याशिवाय मी जात नाही, शुभम म्हणाला. तशी ती खाली मान घालून हळूच म्हणाली, नाही माहीत मला काय हवं असतं रे तुला, आणि गालात हसली. हो का, नाही माहीत का, थांब दाखवतो, म्हणून तो तिच्या जवळ गेला. आता त्यानं तिला घट्ट मिठीत पकडली. आता सांग, नाही माहीत का तुला, त्यानं तिला खटाळपणे विचारलं. आता ती लाजून लाल लाल झाली. सोड ना, बाबा येतील, दार उघडंच आहे, ती म्हणाली. तू म्हणाली ना आत्ताच त्यांना कळतं सगळं, मग ते नाही येणार आत्ता, म्हणत त्याने तिला किस केलं. आता दिवस माझा खूप छान जाणार, एनर्जी बूस्टचं काम करतो तुझा एक किस पण मला, असं म्हणत तो ऑफिसला निघून गेला. आता कुंदा आनंदाने संसारात रमायला लागली. सगळीकडे लक्ष देऊ लागली, घर सांभाळू लागली. पण कधी कधी तिचे बाबा कुठेतरी बाहेरगावी जायचे, तिकडेच एखादा मुक्काम करायचे, हे तिला काही कळत नव्हतं. आणि एवढ्यात शुभमचं पण फोनवर बोलणं खूप वाढलं होतं. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही अजिबात कमेंट करत नाही, लाईकही करत नाही, तर मला कसं कळेल तुम्हाला कथा आवडत आहे की नाही? जर कथा खरंच आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.